म्हणजे मला वाटतं की डब्ल्यू एच ओने जे लाईफ स्किल्स सांगितले, सस्टेनेबल गोल्स अचीव करायचे असतील लाईफमध्ये, तर तुम्ही जे नमूद केलेले सगळे मुद्दे त्याच्यामध्ये होते की sound mind in a sound body, म्हणजे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, तुमचं सोशल, तुमचं इन्क्लिनेशन, तुमचं इमोशनल इंटेलिजन्स, तुमचं हॉबीज, हे मला वाटतं हे सगळे त्याच्यामध्ये आलेले आहेत.
कव्हर होतात. बरोबर, येस मॅम, बरोबर, Yes ma'am.
बरं, मानसशास्त्रामध्ये आपण मोजमाप करण्याचा प्रयत्न करतो वेगवेगळे वर्तनामधले जे किंवा तुम्ही जे कॉग्निटिव्ह डायमेन्शन्स आहेत, तर या सुचणे या संकल्पनेचा मोज मोजता येईल का, त्याचं मोजमाप करता येईल का, आणि त्या दृष्टीने तुम्ही काही तंत्र विकसित केलंय का?
हां, बरोबर आहे की आता आपण ही कॉन्सेप्ट आपण ज्यावेळेस समाजापर्यंत पोहोचवतो आहे तर त्यांच्यामध्ये ते कन्फ्युजन निर्माण होऊ शकतं की माझं सुचणं योग्य प्रमाणात आहे का, कमी आहे का, तर असेल तर त्यासाठी काय, पण ते कमी आहे, जास्त आहे, बरोबर आहे, हे करण्यासाठी जसं सायकॉलॉजीमध्ये ज्या टेस्ट आपण करतो त्या डेव्हलप करण्याची एक प्रक्रिया असते.
बरोबर, प्रमाणात आहे. हो, प्रक्रिया आहे, बरोबर.
आपल्याला देखील माहीत आहे की त्याच्यामध्ये पायऱ्या आहेत.
येस, त्याच्या पायऱ्या आहेत, वेगवेगळे टप्पे आहेत. हां,
तर ही टेस्ट डेव्हलप करताना मी ह्या क्षेत्रातील म्हणजे सायकोलॉजिकल किंवा कॉग्निटिव्ह बिहेवियर क्षेत्रातील पन्नास व्यक्ती ज्यांचा दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडून पहिल्यांदा विधानं डेव्हलप केली की तुम्ही ह्या ह्या पॅरामीटर, समजा शारीरिक आरोग्यावर तुम्ही एक दहा विधानं द्या, मानसिक आरोग्यावर दहा द्या.
बरोबर बरोबर,
या सगळ्या विधानं एकत्र केल्यानंतर ही विधानं ज्यावेळेस तयार झाली, एक शंभर दीडशे विधानं, त्याच्यातून जी रिपीटेड आली सगळ्यांच्या याच्यामध्ये सारखी सारखी आली, ती एक साधारणतः चौतीस विधानं मी बाजूला सिलेक्ट केली आणि त्याच्यावर मग आपण पाच चार तीन दोन एक असं जो आपण लाईक
हां, बरोबर. त्याचं लिकर्ट स्केल म्हणजे rating scale sort of.
rating Scale आपण ते डेव्हलप केलं आणि ही जे दहा घटक आहे या दहा दहा घटकांना त्याच्यामध्ये स्थान दिलेलं आहे.
हां
प्रत्येक प्रश्न म्हणजे प्रत्येक घटकावर त्याच्यामध्ये
हां, म्हणजे तुम्ही फॅक्टर अनालिसिस केलं थोडक्यात, आपण जे म्हणतो आयटम अनालिसिस केलं.
फॅक्टर ॲनालिसिस केलं. हां, तर ते ॲटम ॲनालिसिस करताना सुद्धा मी एकट्याने केलं नाही, कारण हे टेस्टचा नियमच आहे.
बरोबर
त्याच्यानंतर परत दहा एक्सपर्ट्समध्ये एक्सपर्टला ते सगळं दाखवलं, कॉन्सेप्ट समजावून सांगितले आणि त्याच्यानंतर मग आपण ही स्केल डेव्हलप केली आणि त्याची परत आपण दोनशे शॅम्पलवर चाचणी केली, pilot study केला, standardisation केलं, त्याच्या रिलायबिलिटी व्हॅलिडिटी आपण का चेक केली आणि ज्यावेळेस ही टेस्ट वापरण्यायोग्य आहे अशा पद्धतीने ती टेस्ट आपण मग ह्या पुस्तकामध्ये टाकलेली आहे.
बरोबर, हां, pilot study sort of standardization validity. Okay,
त्याच्यामध्ये मग साधारणतः जे काही आपल्याला त्याच्यामध्ये मार्क्स मिळतील, त्याच्या स्कोअर येईल, तर तो score one thirty five and above असेल तर त्याचं प्रभावी सूचना आहे.
हां, तो स्कोर येईल आपण
जर तो त्याच्या बिलो साधारणतः एटी फाईव्हपर्यंत आला तर तो मध्यम आहे आणि त्याच्या खाली आला चौऱ्याऐंशीच्या खाली तर तो कमी आहे, तर मग त्यांना तो डेव्हलप केला पाहिजे, दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, असे
बरोबर. तो कमी आहे. त्यांना तो वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न. खूपच छान. म्हणजे असं एक प्रकारचं मानसशास्त्रीय चाचणी तुम्ही त्याच्यावर विकसित केलेली आहे, जी ज्याचं प्रमाणीकरण पण तुम्ही केलेलं आहे, स्टँडर्डायझेशन.
विकसित केलेले आहे, आता केलेलं आहे, स्टँडर्डायझेशन केलेलं आहे.
बरं, तुम्ही जसं म्हणाला की काही व्यक्तींमध्ये तो कमी दिसतो स्पीड आपल्याला सुचण्याचा किंवा त्यांचा स्कोर, तर मग तो वाढवता येतो का? आणि त्या दृष्टिकोनातनं आपण वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं काय प्रयत्न केले पाहिजे?
आता हे जे दहा पॅरामीटर्स मी दिलेले आहेत आणि ह्या दहा पॅरामीटर्स, फॉर एक्झाम्पल आपण आपल्याला चहा बनवायचा आहे.
हां. हां.
चहा बनवण्यासाठी ज्या सात आठ गोष्टी लागतात, चहा पावडर असेल, गवती चहा असेल, साखर असेल, दूध असेल, तर हे सगळ्या गोष्टीमध्ये आपण ज्यावेळेस आपण तो बनवतो चहा, तर त्याच्यात एखादा प्रमाण कमी असेल, कमी जास्त असेल, जास्त झालं तरी ते बिघडते, कमी झालं तरी बिघडते.
हां, कमी जास्त. हो. बरोबर.
मग आपले हे जे सुचण्याचे पॅरामीटर्स आहे, हे दहा पॅरामीटर्स टाकलेले आहेत, तर ह्या दहा पॅरामीटर्समध्ये आपण आपलं ॲनालिसिस आपल्या लक्षात येऊ शकतं की ह्या दोन गोष्टी, समजा मी स्पिरिच्युअल अध्यात्म देखील तो एक पॅरामीटर त्याच्यात दाखवलेला आहे.
हो, हो, हो.
एखाद्या व्यक्तीला स्पिरिच्युअल बेस नसेल, त्याच्यात मला असं म्हणायचं नाही की एकदम देवापुढे जाऊन दररोज दर्शन घेतलं पाहिजे किंवा दररोज पूजापाठ केला पाहिजे.
बरोबर. हां.
विविध धर्माच्या व्यक्ती, ही निसर्ग आहे, या निसर्गामध्ये प्रत्येकासाठी सेम आहे, त्याच्यामध्ये पॉवर आहे आणि त्याला नाव तुम्ही काही द्या, पण त्याच्याशी कुठेतरी तादात्म्य, कुठेतरी नतमस्तक होण्याची जर प्रक्रिया सुरू झाली, कदाचित तो एखाद्याच्या जीवनात नसेल तर त्याच्यामुळं सुद्धा याला स्पीडला तुमचं स्पीड कमी होतं.
बरोबर आहे. एक पॉवर आहे. येस. बरोबर. हो. बरोबर.
तुम्हाला किंवा ह्या घटकापैकी कुठल्या वेळेचं व्यवस्थापन नसेल, आयडेंटिफाय करा वर्क.
म्हणजे तो आयडेंटिफाय करायचा आणि मग त्याच्यावर वर्कआउट करू शकतो.
फॉर एक्झाम्पल की सपोज आपल्याला आपल्या मुलाला, बाहेर शिकणाऱ्या मुलाला पैसे पाठवायचे आणि ते आर टी जी एस करायचे, आपल्याला ब्रश करताना लक्षात आलं आणि आपण सगळं ब्रश करतोय, पूजापाठ करतो, सगळं करतो, निघतो.
बरोबर. बरोबर.
असं ज्यावेळेस लक्षात आलं त्याच वेळेस जर ते चेकबुक घेतलं असतं, ऑफिसला गेल्यावर लक्षात येतं की अरे आपल्याला जाता जाता व्हाया बँक जायचं होतं आर टी जी एसला, मग परत आपण घरी जाणार, परत ते चेकबुक घेणार, मग परत बँकेत जाणार, तर हा जो मनस्ताप होतो तर तो होत नाही.
हं, हं. झालं. हां.
म्हणून ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टी ह्या जर सगळे पॅरामीटर तुमचे तरबेज असतील तर तुमचं स्पीड वाढतं.
गोष्टी आहेत.
स्पीड म वाढण्यासाठी काही जे अडथळे असतात, फॉर एक्झाम्पल की तुमचं आरोग्याशी निगडीत, तुमचं तुमचं झोप झालेली नाही किंवा तुम्हाला घरात काहीतरी वादविवाद झालेले आहेत, म्हणजे स हां म्हणजे जसं कुटुंब स्वास्थ्य देखील मी म्हटलं आहे, घरात स्वास्थ्य नाही, आर्थिक स्थैर्य म्हणजे तुमच्या तुमच्या ज्या गरजा आहेत त्या मॅटआउट होत नाहीत, किंवा तुम्हाला याच्यामध्ये एक पाचवा पॅरामीटर्स म्हणजे एक पॅरामीटर्सचा तो पार्ट नाही आहे, परंतु तुम्ही आजारी आहात किंवा तुमचं इम्युनिटी डाऊन आहे तरी तुमचं अटेन्शन होत नाही, तुम्हाला सुचत नाही.
हां. बरोबर. हं. हो, त्याचा पण परिणाम होतो. बरोबर. हं. डाऊन आहे. बरोबर, बरोबर.
तर हे सगळ्या गोष्टी सुचण्यातले अडथळे आहेत. आणि मग हे सगळं जर तुम्ही बॅलन्स ठेवलं, मग त्याच्यामध्ये त्याच्यासाठी संगीताची आवड किंवा ध्यानधारणा ह्या गोष्टीसुद्धा दिलेल्या आहे, जेणेकरून तुम्ही सतत काम, क्वाईट, स्थितप्रज्ञ, अटेंटिव्ह असे जर राहिलात तर तुमचं मल्टीटास्किंग करूनसुद्धा, त्याच्यामध्ये मल्टीटास्किंग करतानासुद्धा मी एक्झाम्पल दिलेलं आहे, तरीसुद्धा प्रत्येक गोष्ट तुम्ही त्याच ताकदीने त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता.
हां, हे सुद्धा हां, बरोबर आहे. येस. हं.
आणि मग त्याचा बेनिफिट असा होतो की ह्या जर तुम्हाला सवय लागली तर तुमचं छोट्या छोट्या गोष्टी जे की एक ॲटॉमिक हॅबिट बुकमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की one percent change in a day, तुमची प्रगती तीनशे पासष्ट दिवसामध्ये thirty seven point seventy eight पटीने तुमच्यामध्ये बदल होतो.
बरोबर. हो.
त्याच पद्धतीने ही जर तुम्हाला सवय लागली तर तुमची प्रगती हळूहळू दिसेल, पण तो फार मोठा बदल तुमच्यामध्ये होईल आणि फार मोठे यश तुम्हाला याच्यामध्ये मिळेल.
मला वाटतं हे जीवन कौशल्यच आहे, जसं मी मगाशी उल्लेख केला.
हां.
कारण टाईम मॅनेजमेंट, स्पिरिच्युअल एक बेस असणं, not related with religion, पण एक कुठेतरी श्रद्धा आणि त्या दृष्टिकोनातनं काम करणं किंवा भावनिक भावनात्मकदृष्ट्या आपण स्थिर असणं, ह्या सगळ्या गोष्टी, टाईम मॅनेजमेंट हे कुठे कमी हे व्यक्तीने स्वतःचं शोधलं पाहिजे आणि त्याच्या दृष्टीने जर त्याने प्रयत्न केले तर न निश्चितच सुचणं ही जी प्रक्रिया आहे ती चांगली करू शकतो आणि त्याचा आपण जीवनात उपयोग करू शकतो.
हो. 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 उपयोग करू शकतो मॅडम.
तर पुढचा प्रश्न उपयोजनाशीच रिलेटेड आहे, कारण मानसशास्त्रीय संकल्पना जेव्हा आपण समाजासमोर मांडतो तेव्हा निश्चितच असतं की त्याचं उपयोजन काय, त्याचं ॲप्लिकेशन काय, कोणताही रिसर्च पण मला वाटतं हे तुमचं एक क्वालिटेटिव्ह रिसर्च आहे असं मी म्हणेन, कारण तुमचा जो अनुभव आहे, तुम्ही या क्षेत्रात अनेक वर्षापासून काम करताय आणि ते बघत बघत निरीक्षणात्मक तुमचं, मला असं वाटतं it's like content analysis आणि it's a kind of qualitative research.
खरं आहे.
तर त्यावर आधारित तुम्ही काय सांगू शकाल की हे ही जी संकल्पना आहे याचं उपयोजन काय आहे?
मॅडम, जेव्हा मी मी तसं सायन्सचा स्टुडंट आहे आणि ज्यावेळेस मी पोलीस दलात आलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी विलिंगली आलो नव्हतो ॲक्च्युली, परंतु ज्यावेळेस आलो त्यावेळेस लक्षात आलं की ह्या दलाची उपयोगिता किती आहे, लोकांना किती प्रॉब्लेम्स आहेत आणि मग ते विविध क्षेत्रातली लोकं आहेत, विविध घटकातली लोकं आहेत, ती समोर येत गेली, त्यांचे प्रॉब्लेम्स समोर येत गेले आणि मग माझ्या लक्षात हे आलं की त्यांना ह्या गोष्टी देणं गरजेचं आहे आणि मग ही कुठं कुठं उप उपयोग होऊ शकतो ह्या गोष्टींचा, किंवा जसं आता हे पुस्तक म्हणजे हेल्प सेल्फ हेल्प बुक झालं, इतरांना मार्गदर्शक झालं, मी त्याच्यात एक ही पण गोष्ट मांडलेली आहे की समजा म मला एखादी गोष्टी सुचत नाही किंवा सुचली नाही पण दुसऱ्याला सुचते, तर त्याची मदत होऊ शकते का?
हो. बरोबर. हां. हो, हो. बरोबर. सुचते. हां. बरोबर.
किंवा एखाद्या गाईडकडे गेलो, एखाद्या आपण त्याच्या तज्ज्ञाकडे गेलो तर त्याची मदत होऊ शकते, तर निश्चित होऊ शकते. तर याचं एक एक्झाम्पल मी देतो की माझा मुलगा ज्यावेळेस ट्वेल्थ करत होता आणि त्याला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं होतं, पण आमची इच्छा होती की त्यांनी I I टीमध्ये जावं.
बरोबर.
I I टीसाठी त्याचं प्रिपरेशन झालं. आता प्रश्न असा झाला की त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर त्याला सी ओ पी पुणे म्हणजे चांगल्या गव्हर्मेंट कॉलेजमध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी मिळत होतं, परंतु I I टीमध्ये मात्र खरगपूरला मेटलर्जी मिळत होतं, कॉम्प्युटर मिळत नव्हतं.
हं. हं.
त्या ठिकाणी त्याचं सुचणं ब्लॉक झालं की काय करायचं, कॉम्प्लीट, आता काय गोंधळ झाला मनामध्ये.
बरोबर आहे. कॉन्फ्लिक्ट झाला मनामध्ये.
मग माझ्या दोन्ही मुली, पत्नी, मी, आम्ही एकत्र बसलो आणि आमचं सुचणं त्याच्या कसं कामाला आलं की आम्ही हा विचार केला, सगळा अभ्यास केला.
हां.
I I T हा एक टॅग आहे, I I T हा एक ब्रँड आहे, तिथे गेल्यानंतर त्याला ते करिअर करता येऊ शकतं, असं काही त्याला बाइंडिंग नाही.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही जे सुंदर पिचाई आहेत त्यांचा trade I I T Kharagpur मेटलर्जीच होता, परंतु त्यांनी करिअर मात्र आय टीमध्ये केलेलं आहे.
हां. बरं.
हे लक्षात आल्यानंतर त्याला ते समजून सांगितलं, त्यांनी देखील त्याचं अनालिसिस केलं आणि त्यांनी तो निर्णय घेतला. आज तो तिथून पासआउट होऊन सुदैवाने त्याचं तिथून सिलेक्शन, कॅम्पस सिलेक्शन ह्या मायक्रोलँड नावाच्या कम्प्युटर रिलेटेड कंपनीमध्ये त्याचं प्लेसमेंट झालं, तेही टेक्निकल मॅनेजर म्हणून झालं.
प्लेसमेंट झालं.
म्हणजे मॅटेरियलचा कुठेही काही संबंध नाही.
ओके, व्हेरी नाही.
म्हणजेच इतरांचं सुचणं देखील त्याला मार्गदर्शक झालं, तसं होऊ शकतं.
बरोबर.
तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये कुठल्या क्षेत्राला हे होऊ शकतं आपण विचारलं, कुणासाठी हे आपण मांडलं, तर याच्यामध्ये विद्यार्थी आहेत.
हां, म्हणजे याचं उपयोजन हां.
नॉर्मली आपण पाहिलं असेल ॲप्टिट्यूड टेटा टेस्ट असेल किंवा कुठल्या टेस्ट नॉर्मली चौदा वर्षाच्या खाली आपण वापरत नाही, पण ती सुरुवात चौदा वर्षापर्यंत जरी टेस्ट वापरता वापरली नाही, परंतु आपल्याला माहिती हे जर पॅरामीटर्स आहे तर लहानपणापासून आपण त्याला एखादा छंद जोपासायला सांगू शकतो.
हो, हो. बरोबर.
स्पिरिच्युअल पद्धतीने त्याचा आपण ज्या धर्माशी निगडीत आहोत, ज्या पंथाशी निगडीत आहोत, तिथं जिथं श्रद्धा आपली आहे तिथं कुठेतरी त्याला नतमस्तक व्हायला सांगू शकतो. त्याच्यानंतर त्याचा बुद्ध्यांक जरी परमेश्वराने दिलेला असेल बुद्धिमत्ता, तरी भावनांक त्याचा कसा डेव्हलप होईल, इक्यू कसा डेव्हलप होईल, त्यासाठी आपण प्रयत्न करायला त्याला सांगू शकतो.
हां. हं. येस.
वेळाचं व्यवस्थापन त्याला करायला पहिल्यापासून आपण सांगू शकतो.
करू शकतो.
मग ह्या जर त्याचे पॅरामीटर आपण लहानपणीच त्याचे जे वाढत्या उमलत्या मनाचे सूचने आपण म्हणतो, त्याला उमलत्या वयातच त्या गोष्टी जर हे पॅरामीटर डेव्हलप केले तर तो समाजामध्ये अतिशय प्रगल्भ नागरिक म्हणून, एक चांगला नागरिक म्हणून डेव्हलप होऊ शकतो.
हो.
हे विद्यार्थ्यांसाठी झालं. तसंच स्पर्धा परीक्षा करणारी मुलं, जसं I I T सांगितलं, करिअरच्या टप्प्यावर असणारी मुलं असणारी मुलं, त्यांना देखील हे अत्यंत गाईडलाईन करणारं हे बुक आहे.
वेगवेगळ्या टप्प्यांवर. हां.
बरीच मुलं काय करतात की टाईम नको जायला, वेळ नको जायला म्हणून फट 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 नुसतं कंटिन्युअस त्याच्यामध्येच असतात.
हं, हं.
पण हे जे पॅरामीटर्स आहे आपल्याला त्याच्या दोन मिनिट आपण कुठंतरी ध्यानधारणेला दिले पाहिजे.
हो, बरोबर.
दोन मिनिट रिलॅक्स होण्यासाठी कुठेतरी छंदाला नाही काही तर आपल्याला संगीत आवडत असेल, पटकन एखादं क्लासिकल गायन आपण ऐकून घेतलं दोन मिनिटात तरीसुद्धा त्याचा फार मोठा परिणाम होतो. मी काही एक्झाम्पल त्याच्यामध्ये दिलेले आहे की मला स्वतःला उद्या पेपर आहे इंग्लिशचा आणि आदल्या दिवशी मी क्लासिकल गायनासाठी जातो आहे आणि परत सकाळी रिव्हिजन करून मला आउट ऑफ मार्क मिळत आहेत, तर हे सगळं त्याचा परिणाम आहे.
कसं त्याचं हां. त्याच्यामध्ये.
मग हे विद्यार्थीच्या दशेतील लोकांसाठी झालं. कुटुंब स्वास्थ्यासाठी याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक असतात त्यांच्यासाठी होतो.
हो.
जी आघातात ज्यांच्यावर मानसिक आघात झालेला आहे त्यांनासुद्धा बाहेर पडण्यासाठी ह्या कलेचा, ही कलाच म्हणता येईल आपल्याला की सुचणं हे it is a it is a skill आणि ह्या स्किलचा उपयोग होऊ शकतो आणि अतिशय एक सद्भावने सद्भावनेने समाजासाठी उपयोग व्हावा.
हो, हो. It's a skill आहे. हे कौशल्य म्हणू आपण.